जय श्रीराम, हर हर महादेव. गजानन भास्कर मेहेंदळे या नावाला परिचयाची आवश्यकता नाही. गजाभाऊ म्हणजे चालतं फिरतं व्यासपीठ इतिहासाचं. का रात्री अचानक पोस्ट पडायला लागल्यात की गजाभाऊ गेलेत. मी सोशल मीडियावर तेव्हा ॲक्टिव्ह नव्हतो, मी माझं काम करत होतो. पण सोबतच मला एक कुठंतरी एक अपेक्षा होती मनात की मी आज जो गजाभाऊंना व्हिडिओ पाठवलाय बनवून, त्याची लिंक शेअर केलेली आहे, त्याची प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे ते देतील. आणि कालचा जो माझा व्हिडिओ होता हा त्यांनीच सुचवलेल्या विषयावर होता. त्यांची प्रतिक्रियाच आली नाही. आणि सोशल मीडियावर गेल्यानंतर बातमी आली की गजाभाऊ गेले. मी खूपदा त्यांच्याबद्दल भरपूर काही काही बोललोय, जसं की स्वीडनच्याबद्दल त्यांचं जे भाकीत होतं 2018मध्ये, त्याच्याबद्दल मी सांगितलंय. त्यांचे संदर्भ, लिव्हिंग लेजंड होते ते. इतका विद्वान व्यक्ती, एवढे ऐतिहासिक संदर्भ, एवढे पुरावे, इतक्या ताकदीनं ते मांडायचे ना, आणि इतक्या पटापट ते सांगायचे. त्यांच्या विद्वत्तेचं कौतुक वाटायचं, नवल वाटायचं. आणि त्या व्यक्तीने आयुष्य अर्पण केलेलं शिवतपस्वी, इतिहासाचे भीष्माचार्य, याच्यापेक्षा काय म्हणावं त्यांना. त्यांचं जीवन इतकं साधं, ते इतके साधे की पहिल्यांदा जेव्हा माझ्या पत्नीला मी गजाभाऊंना दाखवलं होतं ना, तेव्हा मी तिला विचारलं होतं की हे कोण असतील, कारण ते एका मोर्चामध्ये हातात एक बॅनर घेऊन उभे होते. साधे सुधे असे कोपऱ्यात एका बॅनर घेऊन उभे होते. गौरी बोलली की तुम्ही म्हणताय तर ते कोणती तरी मोठी व्यक्ती असेल. इतकं साधेपण त्यांच्या याच्यामध्ये की मला त्यांचा एकदा फोन आला आणि ते म्हणतात की मी गजानन मेहेंदळे बोलतोय. काय विनम्रता आहे बघा, काय गरज आहे त्यांना सांगायची. तुम्ही आमचे आदर्श आहात, तुम्ही आमच्यासाठी चालतं फिरतं व्यासपीठ आहात, तुम्हाला काय परिचय सांगायचे. पण ते त्यांची एक सवय होती, त्यांना फार ते म्हणजे ज्या झाडाला खूप जास्त फळं असतात ते झाड झुकलेलं असतं. गजाभाऊ त्याचं खूप मोठं उदाहरण होते. होते म्हणायची इच्छा होत नाही, असं वाटते आहेत असं म्हणावं.
माझ्यावर हल्ला झाला तेव्हा व्यासपीठावर ते बसलेले होते. कधीही खूप कमीदा ते व्यासपीठावर बसलेले आहेत, जेवढं मला माहिती आहे. खूप कमीदा ते व्यक्त झालेले आहेत, खूप कमीदा ते प्रकाश झोतात आलेले आहेत. पण ते माझ्यासाठी त्या निषेध सभेमध्ये तिथं हजर होते. मला त्याचा फार अभिमान आहे. खूप चांगलं वाटलं मला. त्यांनी वेळोवेळी प्रत्येक वेळी त्यांनी जेही मार्गदर्शन केलं, एवढंच काय तर अलीकडे त्यांचं पुस्तक इस्लामची ओळख त्यांनी माझ्या पत्त्यावर पाठवलं मला. आणि मोठी व्यक्ती आहे, ऊस गोड लागलाय तर मुळापासून खायचा नाही ही माझी वृत्ती आहे. त्याच्यामुळे मी खूप काही घुसलो नाही कधी, की जायचं सतत त्यांना भेटायचं सतत त्यांच्याशी. मी खूप एक अंतर ठेवून असायचो, कारण की माझ्यासाठी ना कुठं त्या काजव्यानं सूर्यासोबत चर्चा काय करावी अशी परिस्थिती होती. तरी पण काही मार्गदर्शन लागलं तर मी हक्कानं त्यांना बोललो, त्यांनी मला प्रतिक्रिया दिली. एक विषय राहिला होता आमचा अर्धवट, मी त्यांना एक प्रतिक्रिया विचारली होती. तो राजकीय विषय तो आता मी सांगणार नाही, की तुमचं स्वतःचं मत काय आहे याच्यावर. त्यांनी मला एक व्हिडिओ पाठवला होता आणि सदर विद्वान जे बोलत होते त्याच्यावर मला त्यांचं मत जाणून घ्यायचं. तर त्यांनी मला सांगितलं की, त्यांनी मला थोडक्यात सांगितलं आणि पुढे सांगितलं की मी सविस्तर तुमच्याशी बोलतो. ते सविस्तर बोलायचंच राहून गेलं. असं वाटतं कधी कधी की भरभरून ह्या अशा लोकांकडून घ्यावं. आणि जसं सांगितलं की एक अंतर पण ठेवतो व्यक्ती की एवढ्या मोठ्या व्यक्तीशी आपण किती इंटरॅक्ट करावं, किती बोलावं, काय बोलावं, ते पण एक हे असते. ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत की पोकळी निर्माण झाली आहे आणि रत्न हरवलाय. चालता फिरता इतिहास गडप झालाय आपला. या व्यावसायिक इतिहासकारांच्या भाऊगर्दीमध्ये एक अत्यंत प्रामाणिक निष्ठावान इतिहासकार, इतिहास तज्ज्ञ, इतिहास विश्लेषक. काल मी त्यांच्याबद्दल एक पोस्ट वाचली, कोणी केली मला आठवत नाही, की इतिहासात दोन घटनांच्या मध्ये जी जागा, जी पोकळी असते ना, ती इतिहासकार, बरेचसे इतिहासकार तर्काने भरतात. त्या रिकाम्या जागा भरण्याचं काम कधीही गजाभाऊंनी केलं नाही. हा जयद्रथ आणि हा सूर्य, त्यांनी कधी स्वतःची मतं लोकांवर लादली नाही. खूप सुंदर विश्लेषण होतं. खरोखर गजाभाऊंनी कधी मतं लादली नाही. त्यांनी कागद दिले, त्यांनी रेफरन्स दिला, त्यांनी इतिहास दाखवला. त्याच्यामुळे हे जे सगळे आपण आज पोस्ट बघतोय, सगळ्या ह्या गोष्टी ऐकतोय, हे शब्द फार फार थोडके आहेत. जसं नामदेवरायांनी म्हटलं होतं की नामा म्हणे आता लोपला दिनकर.
माऊली ज्ञानोबारायांच्या बाबतीत. ह्या विभूती असतात ज्या वारंवार जन्माला येतात मानव कल्याणासाठी, स्वतःचं जीवन अर्पण करतात, दिव्याप्रमाणे स्वतः जळतात आणि लोकांना मार्गदर्शन करतात. हे सुद्धा फार अलंकारिक शब्द आहेत. आज शब्दांची जुळवाजुळव का करावी मला समजत नाही, ते एक शाब्दिक श्रद्धांजली द्यायची आहे म्हणून. बाकी हे पोकळी निर्माण झाली हे फार थोडकं आहे त्यांच्या पुढे, फारच क्षुल्लक गोष्टी आहेत, हे क्षुद्र गोष्टी आहेत. असे लोक खूप कालाने जन्माला येतात, कालांतराने जन्माला येतात, आपल्या कल्याणासाठी येतात. आपण त्यांच्याकडून भरभरून घ्यायचं असतं आणि देणाऱ्याने देतच जावे या पद्धतीनं त्यांनी देण्याचं काम केलंय. आम्ही कमी पडलोय, आमचा समाज कमी पडलाय, आम्ही थिटे पडलोय त्या सूर्यापासून प्रकाश घेण्यासाठी, उजळ घेण्यासाठी, ऊर्जा घेण्यासाठी, ऊब घेण्यासाठी. हे आमची कमी आहे, हे आमची उणीव आहे, हे आमची कमतरता आहे की ज्या व्यक्तीला आपण खूप सेलिब्रेट करायला पाहिजे होतं जिवंतपणे, ज्यांना आपण मिरवायला पाहिजे होतं. आता माझ्यासारखा एक क्षुद्र व्यक्ती किती मिरवणार आहे ना, मिरवून मिरवून काय बोलणार आहे? लोकांना जाणीव नव्हती याच्यातला भाग नाही. कित्येक म्हणजे त्यांना सतत त्यांना ससेमिरा चालू असायचं भेटायचं, मोठमोठी लोक त्यांना जाऊन भेटायची, त्यामध्ये काही दुमत नाही, वाद नाही. पण मी समाजाबद्दल बोलतोय की मला असं वाटते की त्यांना जो सन्मान, जो मान त्यांना भेटायला पाहिजे होता, त्यांच्याकडून लोकांनी जे घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी अजूनही खूप दिवस राहणं गरजेचं होतं, खूप आवश्यक होतं. त्यांची आता तर शृंखला सुरू झाली होती, त्यांना अजूनही खूप काही लिहायचं होतं. किती प्रचंड अभ्यास होता त्यांच्या घरी. तुम्ही त्यांच्या खोलीत गेल्यानंतर तुम्हाला समजेल की राहतोय कुठं माणूस हा, सगळी पुस्तकं पडलेली, इतका प्रचंड अभ्यास, नुसता टळला टळ लावून इतिहास लिहिला नाही त्यांनी. त्यांच्याबद्दल बोलायला खूप आहे, कित्येक प्रसंग आहेत जे मी आता बोलू शकणार नाही, सांगू शकणार नाही, कित्येक गोष्टी आहेत. पण रेटून द्या, ठोकून द्या, काही फरक पडत नाही. याच्या पलीकडे मला संदर्भ हवेत. इतिहासकार केवढा, त्याने दिलेल्या संदर्भा एवढा. हे जगणारे गजानन भास्कर मेहेंदळे, ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव असंही मला म्हणायची इच्छा नाही, कारण की तो शांत आत्मा होता. ते मूळतःच खूप संयमी होते, शांत होते, उद्विग्नता होती त्यांच्यात, कुठे मजारवर कुणी हे पाठवली, चादर पाठवली कुठल्या राजकारण्याने, की त्यांच्यात उद्विग्नता ते त्यांच्या शब्दात, त्यांच्या हावभावात दिसायची नाही, त्यांच्या लिखाणात जाणवायची ती. पण ते म्हणजे त्यांचं काम, त्यांचं कर्तव्य, त्यांच्या कर्तव्यात त्यांनी कधी कसूर केली नाही. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं कर्तव्य, त्यांचं कर्म इतकं निष्ठेने केलेलं आहे की त्यांना सद्गती, त्यांना मोक्षच प्राप्त झाला असेल. त्यांच्या शांतीची कामना आपण काय करणार? तो मुळातच ते जगद्गुरु तुकोबारायांचं जो अभंग आहे की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, ते केवळ आपल्याला मार्गदर्शन करायला आले होते. त्याच्यामुळे ते जिथून आले होते तिथेच त्यांचं निर्वाण झालंय, ते विलीन झालेले आहेत आपल्याला मार्गदर्शन करून, असं आपण म्हणू शकतो. त्यांनी भेट दिली असा शब्द वापरू शकतो आपण. आपल्याला त्यांनी येऊन फक्त भेट दिली आणि ते निघून गेले. हा इतिहासाचा अभ्यासक म्हणजे या क्षेत्रातला सूर्य आज लोपलाय. भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना मनापासून. त्याच्यावरती आपण काय बोलू शकतो, काय आपण फक्त श्रद्धांजली देऊ शकतो. आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनावर, त्यांनी इतिहासाच्या बद्दल जेही आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्या निष्ठेबद्दल, त्यांच्या प्रामाणिकतेबद्दल आपण त्यांच्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करू, इतिहासाशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करू. एवढं जरी आपण केलं तर ती त्यांना श्रद्धांजली ठरेल, एवढंच मी बोलू शकतो. धन्यवाद. जय श्रीराम.